महायुतीच्या जागा वाटपाच्या संदर्भात अजून काही चर्चा झाली नाही. येत्या 3-4 दिवसात राज्य पातळीवरचे प्रमुख नेते, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, तिन्ही पक्षाचे राज्यस्तरीय अध्यक्ष यांची बैठक होईल आणि या संदर्भामध्ये अंतिम निर्णय देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब यांच्या उपस्थितीमध्ये लवकरच पुढील काही कालावधीमध्ये त्या ठिकाणी होईल. त्यावेळेला महायुतीच्या जागांचं वाटप आपल्याला पाहायला मिळेल. नाही, आम्ही ज्या वेळेला एकत्रितपणाने बसू त्यावेळेला नक्कीच त्या विषयावरती सखोलपणाने चर्चा करू. एक एक लोकसभा मतदारसंघ, त्या लोकसभा मतदारसंघाची विद्यमान स्थिती, विद्यमान म्हणजे लोकसभा सदस्य कोण, कोणा पक्षाचा आणि त्याचबरोबर ती आताची स्थिती, या साऱ्या गोष्टीचा सारासार विचार करत आम्ही त्या ठिकाणी सामंजस्यामध्ये या सगळ्या गोष्टीची चर्चा करू. पण तरी काही बाबतीमध्ये कदाचित एकापेक्षा जास्ती जागांचा काही पक्षांचा आग्रह असेल तर दिल्लीमध्ये त्या संदर्भातला निर्णय होईल. अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिकृत पक्ष म्हणून जाहीर केला, चिन्ह मिळालं, झेंडाही मिळाला. तदनंतर विधानसभा अध्यक्ष यांनी जयंत पाटील आणि आव्हाड यांनी दाखल केलेली याचिका फेटाळून लावली. यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या संघटनेचा आढावा घ्यावा या हेतूनेच आज पिंपरी चिंचवड, पुणा शहर, उद्या लातूर, परभणी, परवा संभाजीनगरला संभाजी नायकचा राज्यस्तरीय मेळावा अशा पद्धतीचं नियोजन आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. एक महिन्यापूर्वी महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सुद्धा एक अभूतपूर्व मेळावा मुंबईमध्ये झाला. तदनंतर युवकांचा राज्यस्तरीय मेळावा पुण्याच्या बालेवाडी मैदानावरती झाला आणि 3 दिवसापूर्वीच राज्याच्या अल्पसंख्याक विभागाचा सुद्धा मेळावा हा नवी मुंबई या ठिकाणी झाला. 25 वर्षाच्या वाटचालीमध्ये राज्यस्तरीय असे कधी मेळावे झाले नव्हते. या मेळाव्याला मिळाला महिलांचा प्रतिसाद, युवकांचा प्रतिसाद. आम्ही NDAमध्ये सहभागी झाल्याच्यानंतर अल्पसंख्याक समाज आमच्यावरती नाराज आहे असा अपप्रचार करणाऱ्या मंडळींना योग्य ती चपराक सहकाऱ्यांनी प्रचंड प्रमाणावरती उत्स्फूर्तपणाने उपस्थिती दाखवत त्या ठिकाणी दिली. या सगळ्या घडामोडी त्या ठिकाणी होत असतानाच आगामी निवडणुका आता लवकरच कदाचित घोषित होतील. अशा वेळेला संघटन पातळी, बूथ लेव्हल, वेगवेगळे सेल कार्यरत करणं आणि फ्रंटल ऑर्गनायझेशनसहित पक्षाची संघटना अधिक गतिमान करणं या हेतूने आता आम्ही पुढील काही दिवस राज्यभर पूर्णपणाने मेळावे त्या ठिकाणी घेणार आहोत. एक बाब स्पष्टपणाने आपल्याला अनुभवायला मिळाली की निवडणूक आयोगाच्या निकालाच्या मध्ये अनेक बाबी त्या ठिकाणी स्पष्ट करण्यामध्ये आल्या. प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घटना, लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही घेतलेला निर्णय, आमदारांचं आणि संघटनेचं मिळालेलं देशभरातील समर्थन, यामुळे तो निर्णय आम्हाला त्या ठिकाणी कायद्याच्या कसोटीवरती मिळायला लागला. कोणी किती म्हणत असेल तरी अदृश्य शक्तीचा हात, अदृश्य शक्तीचा हात, नैराश्य आल्याच्या नंतर अनेकांना स्वतःचं ज्यावेळेला ठामपणाने भूमिका मांडण्याचं कारणच उरत नाही त्यावेळेला अशा पैच्या सभेत पुढं करण्याचं काही त्या पद्धतीने प्रयत्न करत असतात. विधानसभा अध्यक्षांनी सुद्धा निकाल देत असताना अनेक बाबींच्या वरती कायदेशीरदृष्ट्या प्रभाव तर टाकलाच, त्याचा विचार केलाच, पण त्याचबरोबर ती 10 शेड्यूल कशासाठी लागू असतं, कशासाठी नाही याच्याबद्दलची सुद्धा सविस्तर कायदेशीर टिप्पणी त्यांनी त्या ठिकाणी केली. त्याच्यामुळे आता आम्ही पुन्हा एकदा अतिशय आत्मविश्वासाने संघटन मजबूतीच्या कामाला त्या ठिकाणी सुरुवात करतो. आणि मला एक अनुभवायला मिळतं की गेल्या महिनाभरामध्ये समाजातले वेगवेगळे घटक अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणाने प्रवेश करतायत. बाबा सिद्दीकींचा अलीकडे झालेला प्रवेश, काल परवा एका कामगार नेत्याचा झालेला प्रवेश, संभाजी ब्रिगेडमधील काही सहकाऱ्यांचा आज संध्याकाळी होत असलेला प्रवेश, वेगवेगळ्या जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आदरणीय दादा गेल्यावर किंवा मी गेल्यावरती होणारे पक्षप्रवेश, हे आम्ही घेतलेल्या निर्णयावरती जनमानसामध्ये अधिक प्रखरतेच्या भावना त्या ठिकाणी उमटत आहेत, याचं एक चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पण महायुतीच्या माध्यमातून लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना मजबूतीने पक्ष उभारणं आणि पक्षाचं योगदान महायुतीच्या विजयामध्ये त्या प्रमाणावरती परावर्तित करणं हा आमचा सर्वांचा त्या ठिकाणी हेतू आहे. पत्रकार परिषदेच्या मार्फत आपल्या समोरच्या भावना व्यक्त करायच्या त्या मी केल्या. आपण मोकळेपणाने संवाद करावा अशी आपल्याला विनंती.